अ, नमस्कार मंडळी, आता मी आहे आपल्या शेतामध्ये आणि आज आपल्याकडे आहे मालवणी. मालवणी म्हणजे आज आपलं शेवटचा भात लावायचा आहे. ऑलमोस्ट सगळं भात लावून झालंय आणि ते बघा तिकडे सगळी माणसं आहेत, मुंबईवरून पण माणसं आलेत, काल रात्री माणसं आलेत. आणि इकडे आपले दोन पॉवर टेलर पण आपण मागवलेत. तिकडे दोन पॉवर टेलरनी पण नांगरणी चालू आहे आणि इकडे हे भात लावत आहेत. ऑलमोस्ट आज आपला अ, संध्याकाळपर्यंत सगळं भात लावून होईल. आणि ह्या साईडला बघा, आज दिवसभर पाऊस आहे. ह्या साईडला बघाल ना तर इकडे आपली छोटी मुलं आहेत, त्यांची तर मजा चालू आहे फुल. इकडे पाणी आहे आणि पाण्यामध्ये मस्त त्यांचं पोहायचं चालू आहे, फुल मजा करतायत. आणि ही मजा आहे ना, ही मजा तुम्हाला फक्त कोकणामध्येच भेटू शकते, ती पण अशा लावणीला. त्यामुळे कोकणातल्या लावणीचा एक्सपिरियन्स तुम्ही नक्की घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे हा मोठ्या फॉर्मॅटमध्ये पण आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ येणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा आणि आमच्या मालवणीला या.
या रे या! आमची मालवण.
चल.